आपल्याला सतत सावध त्याच्यावर राहावं लागणार आहे. त्यासाठी आजच्या बैठकीतला आपला पहिला निर्णय असा आहे, आता सगळं झालंय, चोपन्न लाख नोंदी मिळाल्या, एकोणचाळीस लाख प्रमाणपत्र वाटप झालेत, राहिलेली दोन चार दिवसात कळतीनच किंवा त्याची प्रक्रिया होत राहणार आहे. त्याच्या परिवारालाही मिळायला लागलेत. इथंच आता एक एक की आले होते, त्यांना काय पाचशे का काहीतरी प्रमाणपत्र सापडले होते, त्याच्यावर दोन हजार लोकांना मिळाले, मला काय दिसेना ती. तसं परिवारालाही मिळायला लागलेत आता प्रमाणपत्र. आणि सगळ्यात मोठा विषय आपला राहिला होता की ज्यांच्या नोंदी नाहीत त्यांचा सगळ्यात मोठा प्रश्न आपल्या पुढं होता. तर मग सगळे सोयरे जर शब्द घेतला तर ज्याची नोंद मिळाली त्याने एक शपथपत्र करून द्यायचं की माझा सोयरा आहे आणि त्या आधारावर त्याला प्रमाणपत्र द्यायचं, असं सरकारचं आपलं ठरलेलं.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.